साधी maggie करतोय 14 रुपयाची. आपण त्यासाठी एक मॅगीसाठी एक ग्लास पाणी टाकलं आहे. अजून थोडंसं पाणी घेऊ आपण. पण पाणी टाकलं आहे, आता आपण maggie घेऊ पाण्याला उकळी आल्यावर. 14 रुपयाची maggie आहे. अरे आपल्याकडे असे व्हेजिटेबल्स नाही आहे, आपण साधी करतोय फक्त पाण्याची, पाणी maggie. हे व्हेजिटेबल्स आपण घेतलेले नाही आहे, गावाकडं असल्यामुळे हे काय आहे समजत नाही. एवढं बारीक टमाटा आमच्याकडे नाही मिळत. maggie फुल ही काय अशी काय maggie आहे, पहिल्यांदाच घेतोय आम्ही, पहिल्यांदा करतोय आम्ही maggie. पाण्याला उकळी आली मित्रांनो. हा कॅमेरा पुसून घेऊ थोडासा. तर पाण्याला उकळी आली आहे, क्वालिटी कमी झाली होती मोबाईलची. आता आपण maggie फोडलेली बघू शकता तुम्ही maggie. आता मसाला टाकायचा का maggie टाकायची याच्यावर आमचा वाद चालू आहे. मग आम्ही आधी maggie टाकली. ही बघा maggie. चमचा घे का दीदी, चमचा घे ना. तर तिने थोडीशी खाऊन बघितली maggie, कच्ची maggie खाऊन बघितली तिने. अतिशय अशी नटखट मुलगी आहे ती, बाई आहे ती अशी अतिशय 18 वर्षाची बाई. आता हे आपण मॅगीला असं फोडून घेऊ. पाण्याला जास्त उकळी आलेली दिसतीये. गॅस जरा कमी करावा लागेल आपल्याला. कमीचं बटन कोणतं आहे? बटनावरती घाण आल्यामुळं दिसत नाहीये, कमी होताना दिसतंय तुम्हाला. हे बघा maggie आमची. थांब ना दीदी, एकच करायची, येडी का काही? तर दीदीनी चुकून पाणी जास्त टाकलंय, आपण पाणी काढून घेऊ त्याच्यातलं. हे पाणी ती तोंडाला लावणार आहे. स्किन केअर तिचं खूप डेंजर आहे. मॅगीचं पाणी तोंडाला लावल्याने 2 मिनिटात तोंड गोरं होऊन जातं असं तिचं म्हणणं आहे. वास अतिशय छान येतोय मित्रांनो. आता आपण maggie मसाला टाकण्यात उशीर करणार नाही. दीदी आता maggie मसाला फोडतीये. पाणी जरा जास्त. अरे यार लाईट गेली. आता maggie लाईट आल्यावर. आता मित्रांनो पुढची maggie light आल्यावर. Thank you, thank you for the vlog. आता हे पाणी आपण पिऊन घेऊ.
आपण कोणते फोटो दिले?
मॅगीचं पाणी चहावानी पिती दीदी. एकदा पिऊन दाखव आपल्या प्रेक्षकांना, सबस्क्रायबरला पिऊन दाखव, आपल्या 100 सबस्क्रायबरला पिऊन दाखव.
अरे, लाज वाटते का तुला?
सबस्क्राईब करा. जर तिने हे पाणी पिलं तर तुम्ही सबस्क्राईब करा Dormant_Pandas आमच्या चॅनलला. हे बघा तिची जुळी बहीण, तिला पण ती प्यायचं आहे, तिला पण ते प्यायचं आहे.
हाय हाय.
आता ती पिऊन झाल्यावर एकदा तिला देईल.
नाही.
हां, 1 2 3.
एक घोट पिलं की.
2 मिनिट लागले ती maggie बनवायला, पण तिला ते पाणी संपवायला 5 मिनिट लागत आहे. लाईट गेल्यामुळं आता आमचं आहे बघा, लाईट नाही. ही इन्व्हर्टर आमचं छोटंसं. पिऊन दाखव आपल्या सबस्क्रायबरला, 100 सबस्क्रायबर पिऊन दाखव. मित्रांनो, तिला थर्ड लिस्टमध्ये कॉलेज लागू, त्याच्यासाठी ती पाणी पिती आहे. 2 राऊंड तिचे वाया गेले, तिला टेन्शन आलंय आता. कॅप राऊंड 2 त्याचा भरला आम्ही, पण तिला थोडे टक्के कमी होते, त्याच्यामुळे तिला टेन्शन आलंय आणि ती आता इंस्टाग्राम डिलीट करून टाकले तिने त्याच्यामुळं. आणि ही एक ही 3 तास बघायची मित्रांनो आणि ही 5 तास बघायची इंस्टाग्राम.
5 तास.
त्यांचा स्क्रीन टाईम मी चेक केला आणि आता ते कॉलेजच्या टेन्शनमध्ये इंस्टाग्राम डिलीट केले त्या दोघींनी. आता ते स्नॅपचॅटवर हिला बघता, त्याचा पण स्क्रीन टाईम बघावला आपल्याला.
हे बघा आता.
आणि स्नॅपचॅट झालं ते यूट्यूबवर हिला बघते आणि नाव पप्पावर सांगते की पप्पा बघताय हिला.
प्रेक्षक हो, आमचा डाटा पण ऑन.
त्यांना डाटांचा वापर म्हणजे काय असं ते समजतच नाही. डायरेक्ट सकाळी उठलं ना.
आणि आमच्या भावाला पण समज नाही, ब्लॉग बनवत राहतो. त्याचा टाइमच महत्वाचं नाही.
हे बघा, ही बोलली आहे maggie star.
आम्ही फक्त हे बघतोय बघा, खरवस बनवणार आहे आता.
आपलं चॅनल दाखवते त्यांना, प्रेक्षकांना आपलं चॅनल दाखव सबस्क्राईब. आणि 100 मध्ये 3-4 सबस्क्राईब मित्रांनो आपल्या घरचेच आहे. त्याच्या बघा, ही आपला चॅनल आहे, दिसतंय तुम्हाला? हे बघा, 113 सबस्क्रायबर आहे. 113 पैकी 5 सबस्क्रायबर घरातले आहे, म्हणजे 108 सबस्क्रायबर बाहेरचे आहेत.
बाहेरचे आहे.
या दोघींचं एक एक सबस्क्राईब म्हणजे 112, 111 आणि मम्मीचा एक 110 आणि माझं स्वतःचं एक 109 आणि माझ्या पप्पाचं एक 108.
माझा पण उडून गेला.
हे बघा, असे असे रील बघत असतात ते नुसते.
पप्पांचं आमच्या सॅमसंग मोबाईल आहे. आमच्या पप्पांना सॅमसंग मोबाईल आहे.
त्यांना काहीही घेणं नाही शिक्षणाचं.
हे बघ, हे आमच्या भावाने दाखवली.
त्यांना जर विचारलं तुम्ही, हिला विचारलं ही NTC होती, हिला विचारलं कॅपॅसिटरचा फायदा काय, तर ती गप बसून जाते.
हं.
आणि हिला विचारलं, ही मेकॅनिकलला होती, हिला विचारलं थर्मल एनर्जी म्हणजे काय, त्याचा यूज काय, ते तिला सांगता येत नाही.
हं.
आणि त्यांना डिप्लोमाला हिला 80 आहे, नाही सॉरी, हिला 78 आहे आणि हिला 76 आहे,
आणि हो प्रेक्षकांना, माझं हो डिग्री करून सुद्धा काय असं गोटं करणार आता.
हिला 76 आहे, हिला 78 आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगायला अतिशय लाज वाटते मला, त्यांना बेसिक इंजिनिअरिंग सुद्धा येत नाही.
हो.
हे बघा,
आणि आमची इंजिनिअरिंग करून पण आम्ही गोठं उघडणार आहे मित्रांनो आता.
हे बघा, त्यांना शुद्ध मराठी सुद्धाही बोलता येत नाही मित्रांनो.
हो.
नाशिकला राहिल्या मित्रांनो, 3 वर्ष नाशिकला राहिल्या त्या आणि त्यांची मराठी ऐकली तुम्ही, खेडल्या झुंग्यासारखी मराठी त्यांची.
लाज वाट. हो. मित्रांनो, गावाकडे आला, गावाकडच बोलावं शहरामध्ये गेल्यावर शहरामध्ये बोलावं लागतं.
खेडल्या झुंग्यासारखी मराठी बोलतात ते. हे बघा,
मामी आता खेळल्या झुंग्यातच बसली आहे.
नुसते रीला बघत असता मित्रांनो, दुसरं काही नाही. लाज नसल्यासारखी.
हो मित्रांनो, आईला पण मदत नाही करत ही तर माझी छोटी चुटकी.
सकाळी पाणी आलं होतं, ती पोट दुखते म्हणून झोपून गेली आणि हिने एकटीने पाणी भरलं आणि ही झोपून राहिली होती. हे बघा, असे यांचे दिवस जाते. आता लाईट कधी येईल, आता त्याच्यानंतर आपली maggie चालू होईल, तोपर्यंत आपण बाय. काय ते बोलते. हा, ती ग्लासामध्येच maggie खाते, कारण की कारण सांगा ती.
हा, शर्ट पर्यंत maggie गरम असली पाहिजे.
हे बघा, तिचं कारण बघितलं ना तुम्ही, अतिशय ती डोकं लावलंय तिने. ग्लासात खाल्लं गरम असती. हे बघा रीला. लाईट येतच नाहीये मित्रांनो. तर दीदी आपली गॅसवर करते. मसाला मसाला, तो अर्धा मसाला बाहेरच पडला. कमी करा गॅस, जवळ आहे maggie. गॅस बंद केला काय?
तिला कॉलेजला
एक थोडं चमचा पाणी टाक,
त्यात नको हुडकू आता.
बस. हळू ना, बस ना.
अगं आवडत ते मसाला डबा दे ना मम्मीला आधी.